सगळ्यांना कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि आम्ही पण खूप छान आहे.
थांबा थांबा गाईज, पुढं ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आता बघा पुढचा ब्लॉग.
इकडं लेकरं खेळते, पिऊ ते इकडे खेळतात. कलमा इकडे पिऊचे मित्र आहे आणि माझं इकडं चालू होतं काम काहीतरी करायचं. चला म्हणलं बऱ्याच दिवसापासून आपण ब्लॉग नाही केलेला, तर आपण ब्लॉग करूया. तर आज ब्लॉग करण्याचं कारण कारण असल्यावरच करतो आम्ही काही. तर चला म्हणलं आज काहीतरी आपण ट्राय बी करू आणि खायला पण मस्त काहीतरी करू. तर एवढं तर मी दाखवते. इकडं मी घेतलं आहे चिकन. चिकन आणलं आहे खिमा करून, आत्ताच आणलं आहे. आणि आपण हे नरमच चिकन घेतलं आहे. तर याचे आपल्याला सुक्कच बनवायचं आहे. थोडीशी हड्डी पण लागते, त्या माणसाला म्हणलं होतं हड्डी देऊ नको. तर आपल्याला इथं धुवून घ्यायचं. इथं मी 2 कांदे घेतलेत, बाकीचं मला काम करायचं आहे अजून, पण म्हणलं चला आपण ब्लॉग स्टार्ट करूया. सगळे कसे आहात? मस्त आहात ना? आणि आमच्या ब्लॉग सगळेजण बघतात ना. ते वेगळं दूध ठेवलं मी इथं तापायला. आणि आपल्याला करायचं आहे खिमा, सुक्का खिमा करायचा आहे त्या चिकनचा. आणि तुम्हाला मी पाव दाखवते. आपण आणले तिथं पाव आणि आज बनवणार आहे आपण खिमा पाव. तुम्ही खाल्ला आहे का कधी खिमा पाव? नसेल खाल्ला तर खाऊन पहा आणि बनवून पण पहा कसा लागतोय. तर आम्हाला तर खूप आवडतोय. काय माहिती द्या आवाज. तर करून पहा आणि खाऊन पहा. आणि ते कारले पण मी काल शिजवून ठेवलेले कारले आहेत, म्हणून मला कारलं पण सुक्कं बनवायचं आहे, कारण की कारले कालपासून फ्रीजमध्ये आहेत. नुसतं आपलं मीठ मिरच्यात बनवायचं आहे मला कारलं. तर बघा आता मी कसा खिमा पाव बनवते. आणि आपला ब्लॉग बऱ्याच दिवसापासून आला नाही, तर आता आपण स्टार्ट केला आहे. इकडं खेळतोय पिल्लू. पिल्लू काय करते तू? हां, हॅलो हॅलो करा, हॅलो हॅलो, कसा आहे तू? चिक्कू चिक्कू खेळतोय इकडं. त्याला हे माकडं आवडते खूप खेळायला. आपली तयारी सुरू होती खिमा पाव करण्यासाठी. इथं घेतलाय बघा मी कांदा, तुम्हाला कांदा कापल्याला दाखवते. कांदा घेतलाय कापून, बारीक कांदा कापलाय. आणि कोथिंबीर पण घेतली, कोथिंबीर मस्त हिरवीगार आणली, ताजी ताजी कोथिंबीर होती. आणि इथं एक टमाटो घेतले कापून. आणि इथं आपण खिमा थोडासा म्हटलं मिठामध्ये गरम करून घेऊ, असा थोडासा थोडीशी चव येईन त्याला, म्हणून आपण मी ते थोडंसं तेल कांदा टाकला खाली. आणि कारले पण परतायचे मला. पिऊ गेलाय बाहेर खेळायला बघा. पिऊ नाही घरात किती मोकळं वाटतंय हे ना. पिऊ राहत असतो इथं, तर पिऊ तुम्हाला दाखवते मी कुठे. हे बघा पिऊ
याच्याला टोकन आहे पिऊ.
इथं खेळतोय पिऊ पोरामध्ये त्याच्या मित्रासोबत.
कोण रे? हाय हाय हाय.
हाय, कसे कसे आहात सगळे?
तुम्ही कसे?
आम्ही पण मस्त आहे.
तोडले का? तोडले.
इकडे धिंगाणा घालते ते, इकडे भूत आमचे गल्लीतलं. आणि इकडे पिल्लूचं पाकच आहे, फोन घेतो फेकतो, फोन घेतो फेकतो. नाचते बघा, नाचते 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 नाचते. माकड पण जवळच लागतं त्याला, आता माकड घेतो ते मस्त. आणि आपली तयारी चालूच आहे. फ्रीज उघडच राहिले. आणि हे पाव भाजायला आपण हे तूप वापरणार आहे घरचं. हे बघा मी केलेलं तूप कसं झालं मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त ढवळं फटक तूप झाले. आणि हे तूप आहे 1 किलो मी मोजून ठेवलं आहे, तर द्यायचं आहे आपल्याला हे बाहेर, म्हणजे मी बाहेर पण देते तूप. आपलं घरच्या घरी थोडंसं बनवते आणि बनवून इतकं ते त्याच्यात बसून मोजून राहिलेलं हे खायला. आणि म्हशीचं तूप आहे बघा किती ढवळं झाले, मस्त आहे ना, खूप छान होतं आहे तूप. रोजचं दूध आणतोय तर दुधाचं मस्त तूप बी होतं, घरी खायला पण होतं. आपलं चालू चिकन इकडं शिजायचं काम, चिकनचा खिमा. बाप फोन गेला बघा, हे पोरानं किती लांब फोन फेकला. हे बघा किती लांब फोन आलाय, गाणे चालू आहे, फोनच फेकून देतो ह्यो. गेला, जगणार नाही पिल्लू, हे फोन राहणारच नाही. हा तुला काय प्रॉब्लेम इथं राहून द्या जाय ना, असं पड्या पड्या पाहताय ना. आ काय करतो चिक्कू घेतो बाहेर जातोच तो, आणतोच तिकून जाऊन फोन. इथं लागत नाही का असा? बघा बावलं कसं घेते माकडे. बनवायचं काम तुम्हाला मी दाखवतच होते ते. खिमा आपला इथं थोडासा त्याला हळद मिठामध्ये मी थोडासा परतून घेतला आहे त्याला मिठात आणि काढून घेतला. इकडे टाकले कांदा आणि टमाटो तेलामध्ये मस्त याला याचा एकजीव करून घेऊ. आणि आपलं रोजचंच घरानं की कॅमेरा धरायला कोणी राहत नाही, फोन बी मीच पकडते आणि काम पण मलाच करायचं आहे. फोन धरायला तर कॅमेरा धरायला कोण नाही, तर चालू आहे आपला ॲडजस्ट कसं तरी. मस्त त्याला तेल सुटलं आहे कांद्याला पण. त्यामध्ये आपण मी थोडेसे 2-4 हिरव्या मिरच्या पण वाटून घेतल्या, ते टाकणार आहे.
इथं खिमा रेडी आहे आणि खिमा उतरून आपण खाली घेणार आहे त्याला. आणि आपला पाव भाजायचा तवा पण काढायचा आहे मला, कारण की मी साध्या तव्यावर भाजू शकत नाही त्याला, हे तव्यावर चिपकायचे नाहीत ते. अशी कोथिंबीर टाकणार आहे मी. बस खायला कसा लागतोय ते बघायचं आपल्याला. दिसायला तर खूपच छान दिसतं काही पण. मी टाकली इथं कोथिंबीर. कधी कधी आपण करू शकतो पोळी संग पण खायला खाऊ शकतो ना, असं मस्त दिसतोय ना, एकदम भारी. आणि मी त्याच्यामध्ये ना थोडंसं चव, थोडं आंबूस लागायसाठी थोडं नॉर्मल काहीतरी लिंबू टाकणार आहे. म्हणजे मला वरतीच टाकायचं होतं भाजी होताना, पण ते जमलं नाही. थोडं काहीतरी त्याला चव येण्यासाठी. चला आता आपण घेऊया पाव भाजून पटापटा. आपण हे पाव आणले होते मार्केटमधून. तुम्हाला पाव भरताना मी दाखवलं नाही, कारण की मला मोबाईल धरायला रोजचंच आपलं ते मोबाईल धरायला कोण नव्हतं, तर मला दोन्ही पण हात माझे म्हणजे रिकामे नव्हते मोबाईल धरण्यासाठी. तर मी पाव आधी भरून घेतले. 4 पावमध्ये आपण असा खिमा भरला आहे. तर चला आपण आता पाव भाजून घेऊ आणि बघू. चम्मच लागेल का? हो, चम्मच लागेल. आणि आपलं घरचं गावरान तूप. चला या खिमा पाव खायला सगळेजण. कशा आहात सगळे आणि आमचा खिमा पाव कसा झाला आहे कमेंट करून सांगा. तुम्ही खाल्ला नसेल कधी तर करून पहा आणि खाऊन पहा.
काय माहित
माहीत नाही आज पुऱ्या ब्लॉगमध्ये तुला काय माहीतच नाही ना, पिऊला काय याची खबर नाही.
नाही काय करतो
चला आता मी माझ्या वासराला बनवून देते. पिऊला काही माहीतच नाही याच्यामध्ये काय चालू आहे.
काय वास येतोय तुपाचा.
तुपाचा
पाव पाव पावभाजी का?
पावभाजी खा के देख ना तू क्या है तो
पाव दिसते, पाव तर दिसते.
इधर से
लाईट येत आहे तिकडून. मम्मी यो चालू करा ना, यो बंद कर यार.
ओके.
हा यो चालू करा आता. यो आला. अहो यो आला, चालू कर. काय चालू आहे गाईस, कशा आहात तुम्ही? खूप दिवसानंतर
खूप दिवसानंतर ब्लॉग झालाय आपला.
भेट आली आपली.
गाईज, आम्ही बघा घराला कशी डिझाईन केलेली, पेपर लावला.
काय करावा?
थंडी.
तिथं किचनच्या याला हे नाही ना, काय म्हणतात त्याला?
चिमणी.
चिमणी.
अरे चिमणी नाही, विंडो.
विंडो नाही ते.
स्लायडर. याला आणा का लाईट?
मॅटर झालं.
काय आलं? तू काय करते यार?
बघ ना तू.
एक तर 8:30 वाजत आली आणि मला भूक लागली एवढं लेट.
तू श्रीरामपूरला काय खात होता?
Mutton chicken.
Guest guest कर. याला काय माहितीच नाही.
लस्सी खात होतो भाऊ.
लागन बाबा दोन. लस्सी प्यायची का?
हा मग.
बरं, बनवू आपण दही घेतलं लस्सी पण.
बरं.
साधी लस्सी बनवू आता.
नाही यार.
आता मँगो यायला टाइम आहे अजून.
बनाना कर.
बनाना नको बाबा, मला बनाना नाही आवडत.
वेनिला. अरे वेनिला ते एकच राहते यार. चला, हात दुखलाय मा. आ, तुमचं काय तरी पडलं ते.
हा ना, बघ ना, थोडासा तिथं फाटलं होतं ते, थोडासा पाव.
जास्त तूप नको लावा, तुपाचाच वास येऊ राहिलाय.
आता खाय ना, असं का असं तर खात नाही तू.
नको ना यार, मग उलटे होते यार.
बरं, नाही, थोडंच लागलं.
लावू तेल, लावते. ऐ, अरे.
टेस्ट करून सांगा साहेब कसं आहे.
अरे नको.
किमा पाव पिऊला माहितच नव्हतं काय येतं.
अरे कुठला कसं आहे हो?
ते थोडंसं पाव माझ्याकडून जास्त फाटलं.
वा.
कसं झाला श्रीरामपूर?
हो आहे कुठं कुठे शिकवतोस?
नाही. <laughs> सेम.
सेम. ये इथं दुकान तिथं.
मग मामाला बोला आता खिमा पाव खायला. ब्लॉग पाहिजे मामा.
कमिंग सून या.
या मामा का आज आला असता तर मामाला आज खिमा पाव भेटला असता.
हो ना, ध्यान दो नेक्स्ट टाइम.
ते बी मम्मीच्या हातचा.
लय भारी खरं, एकच नंबर.
मस्त, एकच नंबर. तर हे बघा पिऊ चाललंय, पिऊचं खिमा पाव खाणं. आणि आपण आहे ना, तर चला याला खाऊ द्या आता.
आणखी नाही ना.
आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच. आणि ब्लॉग आमचे पाहत राहा कंटिन्यू.
थांबा थांबा, पप्पा तरी रिव्ह्यू राहिला ना, पप्पा येईल ना खायला, मग थांबा ना,
हां हां, काय झालं? हो मग आता पप्पा 11 वाजता येणार आहे. पप्पाच्या 11 वाजता कसं <laughs> व्हिडिओ घ्यावा.
करू आपण, करू करू. पप्पा तर मेन आहे आपले.
तर चला आता पप्पा हे ड्युटीला, तर आपण इकडं लाईट लावूया. आता कारले पण तळायचे राहिलेत अजून.
चला आता आम्ही खातोय खिमा पाव आणि तुम्ही पण मस्त खा, जेवा आणि खूप आनंदी राहा. आणि आम्ही पण खूप आनंदी आहे. तीळ नाही रे, खिमा पाव नाही लागत. बर्गरला लावते, आपल्या खिमा पावला लावते काय? हे गावठी जेवण आहे पिऊ, इंग्लिश की अवलाद नाही आहे. इंग्लिश लोक खातात ते बर्गर पिझ्झा, आपण हे खायचं मग. चला बाय.